काका तुम्ही?
या कधी या.
हो, वय सांगा तुमचं किती आता?
80.
हां, किती वर्षापासून करताय धंदा?
40.
हां, मग तर कधी पण आलात तर इकडे आहे वडापाव. नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आलो आहे गावी आणि बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ टाकला नव्हता मी यूट्यूबला चॅनल आपल्या. कामाचं थोडं प्रेशर जास्त असल्यामुळे आणि थोडं टाईम पण भेटत नव्हता. तर आता आम्ही गावी आलेलो आहे शिमग्यासाठी. गावाला आमच्याकडे पालखी असते आणि थोडं आता घराच्या भोवती आपल्याला कंपाऊंडचं काम करायचं आहे, त्यासाठी मी त्या गावाला आलेलो आहे. आता गावी आलो तर गावचेच व्हिडिओ मला टाकाय, म्हणजे आता जास्तीत जास्त बनवायचा प्रयत्न करणार आहे. भयंकर पण ऊन खूप आहे गावाला. आता सकाळची 10:30 वाजलेत, पण एवढं ऊन आहे ना. आता मी चाललो आहे गावामध्ये. आज आहे मंगळवार, त्यामुळे थोडं भाजीपाला आणायला चाललेलं आहे. आईचा उपवास पण आहे. तर आता आपल्या घराभोवती जे काही काम चाललं आहे ते पण तुम्हाला मी दाखवून द्यायचं, मी अपडेट देणार आहे काय नक्की करतो घराभोवती आपण आता आणि कसं असणार आहे काम ते, ते पण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आलो आहे मी इथे दहिवडला आपल्या बसस्टॉपच्या इथे. ते आमचे खूप जुने काका आहेत. कमसे कम 40 वर्ष झाले ह्यांचं दुकान आहे वडापावचं. आम्ही वयाच्या म्हणजे 8 वर्षापासून लहानपणापासून इकडे गावाला येतो आहे, तेव्हापासून यांच्याकडेच वडापाव खातो आणि खूप फेमस असा वडापाव असतो यांचा. आणि त्यांचं वय आता काहीतरी 80च्या पुढे आहे, तरी पण ते अजूनही तिकडे वडापाव वगैरे आणि तीच टेस्ट आत्तापर्यंत आहे आपल्या वडापावला यांच्या. तर तुम्ही कधी इकडे आलात दहिवडला फिरायला, तर दहिवडला हा समोर बसस्टॉप आहे. बसस्टॉपच्या बाजूला हे आपलं राम मंदिर आहे. राम मंदिरच्या बाजूला हे आमचं वडापावचं स्टॉल आहे. प्रभू वडापाव म्हणून इथे फेमस आहेत. कधी पण आलात त्यांच्याकडे वडापाव खाऊन जावा, खूप टेस्टी वडापाव असतो यांचा. तर मी लहानपणापासून इकडेच येतो वडापाव खायला. त्यांच्या बाजूला बरेचसे वडापाववाले इथे येऊन पण गेले, पण हे अजून पण तशीच टेस्ट देतात, म्हणून यांच्याकडे सगळे वडापाव खायला येतात खूप. आता इथे एक समोर खूप आहे गाडी इको. आता इकडे लोक वडापाव घ्यायला थांबलेले आहेत. आता हे पुढे गाव आहेत खूप, वारंगी, वालन वगैरे, ते सगळीकडनंच वडापाव घेऊन मग पुढे जातात खायला. तर कधी तुम्ही आलात देवडला तर इकडेच या आणि यांच्याकडनंच वडापाव घ्या.
या कधी या.
बोला काका तुम्ही.
या कधी या.
हो, वय सांगा तुमचं किती आता?
80.
हां, किती वर्षापासून करताय धंदा?
40.
हां, मग तर कधी पण आलात तर इकडे आहे वडापाव घ्यायला. हे भाऊ पण आता आलेत वालनवरून वडापाव इकडे घ्यायला.
वालनची इकडे कसं आहे, मला बहुतेक वाघोली पुली बोले.
आपण ज्या कारणासाठी आलो होतो गावाला ते तुम्हाला दाखवतो घरा आलो आपण आणि काय काम करतो आपण घराच्या भोवती, ते आता तुम्हाला भेटलं आपल्या व्हिडिओच्या मार्फत बघायला. खूप ऊन आहे आत्ता पण भयंकर, <laughs> कॅप घालावी लागते. तुम्ही पण जरा काळजी घ्या स्वतःची, खूप ऊन लागते. बाहेर पडताना कॅप आणि गॉगल असलंच पाहिजे बाईकवर वगैरे. तर तुम्हाला सांगतो मी आता काय काय आपल्या घरामध्ये आपण काम करणार आहे ते दाखवतो. तर हे आपलं आता काम चालू आहे घराभोवती. हे आता पोल उभे केले आहेत, आपण तारेचं कुंपण करणार आहे घराभोवती. आणि हे आपले आहेत गायकवाड साहेब, यांनी आपलं काम घेतलं आहे घराचं. हे आहेत माटवणचे, महाड तालुक्यातील गाव आहे माटवण, तिकडनं आलेले आहेत आपल्याकडे काम करायला. काल आम्ही खड्डे मारून घेतले होते आणि आज आता पोल उभे करणार आहे. हां हो, पोल आता उभे करून जेवढे आता खड्डे मारले तेवढ्या दिवस सध्या पोल उभे करून घेतो. नंतर पुन्हा ब्रेकर तर आणलेला आहे, ब्रेकरने पुन्हा खड्डे बाकीचे मारायचे आहेत. तर आता हे आपण काम करणार आहोत, चालू केलेलं आहे घराभोवतीचं आपण तारेचं कुंपण करतो आहे. तुम्हाला कोणाला पण तारेचं कुंपण करायचं असेल तर यांचा मी नंबर देतो आहे इथे, यांना कॉन्टॅक्ट करू शकतो.
तीन दोन पिशवीचे करायचे आहे. मैस्त्री किती? दोन पिशवीचे करायचे मैस्त्री विचार.
10 गावाला घेतले.
24 घामेल का? 24, 24 घामेल. रेती रेती 24 घे आणि 12 खडी घे.
दादा, डेपो मारून ठेवतो, तुम्ही आले की पाणी टाका.
घे, पिन घे, पिन घे, पिन घे.
काम
तर मित्रांनो, फायनली आता आपलं तारेचं कंपाऊंड टाकून झालेलं आहे घराभोवती. आणि ते कसं झालं तुम्हाला मी दाखवतो. 2-3 दिवस आपले फक्त ते खांब ठोकण्यामध्ये गेले होते आणि आज आले आणि आज आता एका दिवसात त्यांनी पूर्ण तारा फिरून दिलेत. आणि आता आपलं घर कसं दिसतं आणि कसे तारा बांधल्या ते तुम्हाला दाखवतो बघा.
तर काहीसं आपलं असं दिसतं बघा कंपाऊंड तारेचं. हे बघा. तुम्हाला सगळं दाखवतो आता. इथं सध्या 3 काट्या लावल्या गेटला. गेट आम्हाला आता नंतरला बांधायचं आहे, पण सध्या तर आतमध्ये गुरं वगैरे गेली नाही पाहिजे म्हणून सध्या 3 बांबूचे लावलेले आहेत. आणि हे आपले बघा तारेचं कंपाऊंड कसं केलं दाखवतो तुम्हाला. आपण 6 तारीचं केलेलं आहे, 6 लेअरमध्ये बघा. 1 2 3 4 5 6, 6 तारीचं आपण केलेलं आहे हे कंपाऊंड आपलं. आपल्या घराभोवती जेवढी आपलं आहे जागा होती तेवढ्या जागेपर्यंतच आपण कंपाऊंड केलेलं आहे, बाकी जागेला आपण काही केलं नाही आहे. हे बघा, आता कंपाऊंड टाकलं जातं, जरा घरात शो आला आहे आमच्या मस्त की. हे लांबून पण दाखवतो जरा. हे आपलं घर, हे आपलं सगळं कंपाऊंड. पहिलं आपलं फोडपर्यंत होतं, तर थोडे आम्ही आतमध्ये घेतली जागा, जास्त घेतलं नाही कंपाऊंड, थोडं आतमध्ये गेलो जागा घेऊन. हे आपल्या घरची बाजू आहे, घरची मागची साईड. आता मस्त संध्याकाळ पण झालेली आहे आणि आपलं आता काम बिम झाले, कामगार आपले गेलेत. आज आपलं काम संपलेलं आहे इकडे. तिकडे टाकीवर पण लाऱ्या टाकून घेतल्यात, कडापे वगैरे, आणि पाठीमागे पडवीमध्ये पण आपण लाऱ्या टाकलेत, बघू शकतो. इथे पहिला आपला ओटा होता, त्याच्यात आपण आता कडाप्पे लाऱ्या टाकल्यात, कोटा लादी. आणि हे आपली पाठीमागे बोरिंग. तर आता आपलं सगळं काम झालेलं आहे, कंपाऊंड वगैरे मारून वगैरे झालेलं आहे. मी ह्याच कामासाठी गावी आलो होतो, हे आपल्याला काम करायचं होतं म्हणून. तर आता आपलं काम झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. आणि हो, तुम्हाला पण जरी तारेचं कुंपण करायचं असेल तर तुम्हाला मी नंबर देतो. आपले सगळे ओळखीचेच आहेत माणसं, माटवणचे आहेत, रवींद्र गायकवाड, त्यांचा मी नंबर पण तुम्हाला देतो आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईलच आणि त्यांच्या गावाचा ॲड्रेस वगैरे पण याच्यात मी मेन्शन करेल. तर यासाठी आपण आलो होतो. तर व्हिडिओ कसा वाटला त्याला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण व्हिडिओ एंड करूया.
तर संध्याकाळ झालेली मस्त इकडे बघा, आणि आपला गावचा परिसर संध्याकाळचा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तो tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या. आणि हो, गावी खूप प्रमाणात ऊन पण आहे, जरा बाहेर निघताना कॅप गॉगल घाला. ओके, चला tata, bye bye, take care. भेटूया आता एक नवीन व्हिडिओमध्ये.